नमस्कार. आज आपण मनरेगाबद्दल बोलणार आहोत. ही जगातली सगळ्यात मोठी सामाजिक कल्याणकारी योजना आहे असं म्हटलं जातं. पण ही फक्त एक योजना नाहीये, हा एका खूप मोठ्या विचाराचा परिणाम आहे. तो विचार म्हणजे काम मिळणं हे काही दान नाही, तो एक हक्क आहे. आणि याच एका कल्पनेनं ग्रामीण भारतातल्या रोजगाराची सगळी व्याख्याच बदलून टाकली. जरा विचार करा, कामाची हमी मिळणं हा जर आपला कायदेशीर अधिकार असेल तर याच एका जबरदस्त कल्पनेवर मनरेगा ही योजना उभी आहे. आणि खरं सांगायचं तर यामुळे लाखो लोकांचं आयुष्य बदललं आहे. तर मग आज आपण या योजनेचा संपूर्ण प्रवास पाहणार आहोत. म्हणजे कामाचा अधिकार ही संकल्पना नक्की काय आहे, ही योजना प्रत्यक्षात चालते कशी, या योजनेने ग्रामीण भागाला आणि विशेषतः महिलांना कसं सक्षम केलं, आणि हो, या योजनेसमोरची वचनं आणि वास्तव यातलं अंतर काय आहे, हे सगळं समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी हे समजून घेऊया की एवढ्या मोठ्या आणि महत्वाकांक्षी योजनेची गरजच का पडली? बघा, ग्रामीण भारतातली एक मोठी समस्या म्हणजे शेतीची कामं कायम नसतात. ती संपली की लोकांच्या हाताला कामच नसतं आणि मग पोट भरण्यासाठी अनेक जण शहरांकडे धाव घेतात. ग्रामीण बेरोजगारी आणि हे जे सक्तीचं स्थलांतर आहे, त्यावर एक ठोस उपाय म्हणून मनरेगाची निर्मिती झाली. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे या राष्ट्रीय कायद्याची मुळं आपल्या महाराष्ट्रात आहेत. हो, 1972च्या दुष्काळात सुरू झालेला एक प्रादेशिक प्रयोग इतका यशस्वी ठरला की तो अख्ख्या देशासाठी एक आदर्श बनला आणि मग 2005मध्ये त्याचं एका राष्ट्रीय कायद्यात रूपांतर झालं. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही फक्त एक सरकारी योजना नाही, हा एक कायदा आहे. तो नागरिकांना कामाचा हक्क देतो. म्हणजे ही काही मदत किंवा दान नाहीये, तर तो एक कायदेशीर अधिकार आहे.
बरं, पण हा हक्क प्रत्यक्षात लोकांना मिळतो कसा? त्याची प्रक्रिया काय आहे? चला ते पाहूया.
प्रक्रिया तशी अगदी सोपी ठेवली आहे. कुटुंबाला फक्त ग्रामपंचायतीत नोंदणी करून एक Job Card मिळवायचा आहे आणि कामाची मागणी करायची आहे. त्यानंतर सरकारची जबाबदारी आहे की त्यांना 15 दिवसात काम द्यावं आणि कामाची मजुरी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावी.
आणि एवढंच नाही, या कायद्यात कामगारांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी अनेक महत्त्वाच्या तरतुदी आहेत, जसं की समान कामासाठी समान वेतन, कामाच्या ठिकाणी आवश्यक त्या सुविधा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सरकारने वेळेत काम दिलं नाही तर बेरोजगारी भत्ता देण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. पण या योजनेतून नेमकं कोणतं काम केलं जातं? याचा उद्देश फक्त मजुरी देणं नाहीये, तर ग्रामीण भागात अशा कायमस्वरूपी मालमत्ता तयार करणं आहे ज्याचा फायदा संपूर्ण गावाला होईल.
या योजनेचे फायदे दुहेरी आहेत. एकीकडे रस्ते, तलाव, वृक्षारोपण यांसारखी सार्वजनिक कामं होतात, ज्यामुळे पूर्ण गावाचा विकास होतो. तर दुसरीकडे लोकांना त्यांच्या स्वतःच्या शेतात शेततळी किंवा विहिरी खोदण्यासारख्या कामांसाठीही मदत मिळते.
ही चित्र आपल्याला नेमकं तेच दाखवतंय. ही केवळ मजुरीसाठी केलेली मेहनत नाही, यातून एक अधिक मजबूत आणि उत्पादक ग्रामीण भाग तयार होतोय, जो नैसर्गिक आपत्त्यांनाही अधिक चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकेल.
आता वळूया या योजनेच्या सगळ्यात महत्त्वाच्या परिणामांपैकी एकाकडे, आणि तो म्हणजे महिलांच्या आयुष्यावर झालेला सकारात्मक बदल. या योजनेत लैंगिक समानतेसाठी दोन खूप महत्त्वाचे नियम आहेत. पहिला म्हणजे एकूण लाभार्थ्यांपैकी कमीत कमी एक तृतीयांश महिला असणं बंधनकारक आहे आणि दुसरा, जो खरंच क्रांतिकारक आहे, तो म्हणजे पुरुष आणि महिलांना समान कामासाठी समान वेतन देण्याची कायदेशीर हमी.
आणि हे फक्त कागदावरचे नियम नाहीत, याचे परिणाम जमिनीवर दिसू लागले आहेत. बिहारमधल्या एका अभ्यासानुसार या योजनेमुळे महिलांना केवळ आर्थिक स्वातंत्र्यच मिळालं नाही, तर घरातल्या निर्णय प्रक्रियेतला त्यांचा सहभाग आणि आत्मसन्मानही वाढला.
ही भावना खूपच महत्वाची आहे, नाही का? जेव्हा हातात स्वतः कमावलेला पैसा येतो, तेव्हा घरात आणि समाजात आपलं स्थान उंचावतं. या योजनेने करोडो महिलांना हीच ओळख आणि आत्मविश्वास दिला आहे. पण प्रत्येक मोठ्या योजनेप्रमाणे यातही काही आव्हानं आहेत. कागदावरचे वचन आणि जमिनीवरचं वास्तव यात कधीकधी फरक दिसतो. त्यामुळे एक संतुलित दृष्टिकोन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
कायद्यानुसार प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला 100 दिवसांच्या कामाची हमी आहे. पण प्रत्यक्षात काही अभ्यासांमधून असं समोर आलं आहे की अनेक कुटुंबांना मागणी करूनही पूर्ण 100 दिवसांचा रोजगार मिळत नाही.
त्यामुळे हे मान्य करावं लागेल की यात काही त्रुटी असल्या तरी या योजनेने गरिबी कमी करण्यात खूप मोठी भूमिका बजावली आहे. आजही ही योजना लाखो लोकांसाठी एक मोठं सामाजिक सुरक्षा कवच आहे, हे नाकारता येणार नाही.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय लक्षात ठेवायचं? एक, मनरेगा हा कामाचा हक्क आहे. दोन, यातून फक्त रोजगार नाही तर गावांचा विकास होतो. तीन, ही योजना महिला सक्षमीकरणाचे एक मोठं माध्यम आहे. आणि चार, काही त्रुटी असूनही ती कोट्यावधी लोकांसाठी एक आधारस्तंभ आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न, फक्त एक चांगला कायदा बनवणं पुरेसं आहे का, की त्याची प्रभावी अंमलबजावणी ही त्याहूनही मोठी कसोटी आहे? यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी.